नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे दोन उकळलेल्या बटाट्यापासून नाश्ता. एखाद्या वेळेस चटपटीत असा मार्केटसारखा नाश्ता खाण्याची इच्छा झाली तर 2-3 बटाटे उकळायचे आणि लगेच हा नाश्ता बनवायचा. तर इथे मी हे दोन उकळलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याला ग्रेटरने ग्रेट करून घ्यायचा आहे. किंवा मॅश करून घेऊ शकता. आता हे ग्रेट केलेल्या बटाट्यामध्ये टाकायचे लसण आणि हिरवी मिरचीला ठेचून घेतलेला आहे, तर हा टाकायचा आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे, एक बारीक कापलेला कांदा, अर्धा चम्मच बडीसोप टाकूया, अर्धा चम्मच टाकायची साखर आंबट गोड चवीसाठी, अर्धा लिंबूचा रस टाकायचा आहे किंवा याच्यामध्ये आमचूर पावडर पण टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, त्यासाठी हळद थोडीशी, हिरवी कोथिंबीर. हे सर्व जिन्नस करायचे मिक्स. अजून याच्यामध्ये काही मसाले वगैरे टाकायचे ते पण टाकू शकता. हाताने याला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे केलेलं आहे मिक्स. आता याचे छोटे छोटे बॉल घ्यायचे आहेत. आणि याला असा टिक्कीचा शेप द्यायचा आहे किंवा गोल पण बनवू शकता, पण मी असे थोडे चपटे बनवत आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ह्या पूर्ण टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये टाकायचं आहे 1 वाटी बेसन. बेसनामध्ये टाकायचं चवीप्रमाणे मीठ, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे कलरसाठी, ओवा टाकायचा आहे, 1 पिंच टाकूया हिंग. कोणते पण तळणीचे पदार्थ केले तर त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायलाच पाहिजे, पोटासाठी छान असते. थोडीशी टाकूया हळद. तर याला करायचं आहे मिक्स. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. घट्टसर म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीवाला बॅटर बनवायचं आहे.
मी याच्यामध्ये सोडा किंवा इनो काहीच टाकत नाहीये. असं बॅटर बनवायचं आहे. जे आपण टिक्की बनवली आहे त्या टिक्कीला बेसनची छान कोटिंग होईल अशा प्रकारे बेसन बनवायचं आहे. याला तळायच्या अगोदर बेसनमध्ये डीप करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. त्याला उलट पलट करून छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा छान फ्राय झालेले काढून घेऊया. आणि बाकीचे राहिलेले आहेत ते पण असेच बनवून घ्यायचे आहे. असं ज्याच्यामध्ये 2-4 मिरच्या पण फ्राय करून घेऊया. तर बघा देवी और सज्जनो, खूप छान असा नाश्ता झालेला आहे. बघताच खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता झालेला आहे. तर हा बटाट्याचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.